ह्या एका गोष्टीमुळे स्त्रिया पुरुषाकडे आकर्षित होतात. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशी गोष्ट जाणून घेणार आहोत जी स्त्रियांना पुरुषांबद्दल सर्वात जास्त आकर्षित करते. अनेकदा पुरुषांना प्रश्न पडतो की मुलींना नेमकं काय आवडतं, पैसा, देखणा चेहरा की स्टाईल? पण खरी गोष्ट काही वेगळीच आहे. शेवटपर्यंत बघा, कारण आज आपण जाणून घेणार आहोत तो एकच खरा गुण जो स्त्रियांना खूप भावतो. मित्रांनो, नातं टिकवण्यासाठी प्रेम, विश्वास, प्रामाणिकपणा हे सगळं महत्त्वाचं आहेच, पण सुरुवातीला आकर्षण निर्माण करणारं एक गुपित असतं. ते ना गाडी असतं, ना पैसा, ना बाह्य स्वरूप. ते म्हणजे पुरुषांचा आत्मविश्वास, म्हणजे फुल कॉन्फिडन्स. होय, आत्मविश्वास हा असा गुण आहे ज्यामुळे स्त्रिया पुरुषाकडे सहज आकर्षित होतात. आत्मविश्वास का आवडतो? स्त्रियांना असा पुरुष आवडतो ज्याचं बोलणं स्पष्ट असतं, चालणं, दिसणं नीटनेटकं असतं आणि जो स्वतःवर विश्वास ठेवतो. अशा पुरुषासोबत स्त्रियांना सुरक्षित वाटतं. तो निर्णय घेणारा असतो, परिस्थिती हाताळणारा असतो. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर एका गटात जर 5 मित्र असतील तर त्याचा आवाज स्पष्ट आहे, जो हसमुख आहे आणि स्वतःला कमी न समजता सहज बोलतो, त्या व्यक्तीकडे सगळ्यांचं लक्ष जातं आणि इथे स्त्रिया त्या आत्मविश्वासाला जास्त आकर्षित होतात. आत्मविश्वास कसा वाढवावा? आता प्रश्न असा पडतो की आत्मविश्वास मिळवावा कसा? पहिली गोष्ट, स्वतःवर प्रेम करा. आपलं स्वरूप कसंही असो, पण स्वतःला स्वीकारा. दुसरी गोष्ट, शरीर भाषा, बॉडी लँग्वेज. नेहमी खांदे सरळ ठेवा, डोळ्याला डोळा मिळवून बोला. तिसरी गोष्ट, आपल्याला बोलण्यात सकारात्मकता ठेवा. चौथी गोष्ट, लोक काय म्हणतील याची भीती सोडा. जेव्हा हे गुण अंगीकाराल तेव्हा तुमचं व्यक्तिमत्व आपोआप आकर्षक होईल. मित्रांनो, स्त्रियांना खरं तर पैसा, रूप, गाडीपेक्षा पुरुषांचा आत्मविश्वास जास्त भावतो. जो स्वतःवर विश्वास ठेवतो तोच इतरांचं मन जिंकू शकतो. म्हणूनच लक्षात ठेवा, confidence is the real attraction. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी रोचक गोष्टी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.